संध्याकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि मी हळदीपासून साधारण 300 किलोमीटर लांब कोप्पळच्या गडावरती आहे. कोप्पळचा दुर्ग हा एक अतिशय पुरातन गड आहे. अनेक राजवटींची कारकीर्द याने बघितली आहे. कोप्पळ शहराच्या पश्चिमेला वसलेला हा दुर्ग अगदी बेलाग आणि भक्कम असा आहे. गडावर जाण्यासाठी पायथ्यापासून एकूण 8 दरवाजे पार करावे लागतात. गडमाथ्यावरून खाली बघितल्यावर आपल्याला नक्कीच लोहगडची आठवण येते. गडाच्या खाली आमची बाईक पार्क केली आणि गडाच्या चढाईला सुरुवात केली. गडावर जाण्यासाठी पायऱ्यांचा अतिशय भक्कम असा मार्ग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. गडावर जाण्यासाठी एकूण 8 महादरवाजे पार करायला लागतात. इसवी सन 1603मध्ये इब्राहिम आदिलशहाचा सरदार सुलतान अली याने बाब ए अली दरवाजा बांधला आणि दुसरा एक सरदार गाजी खान याने 1609मध्ये अरब मशीद बांधली. अतिशय भक्कम असा हा गडाचा दरवाजा. अजूनही याचं बांधकाम अतिशय मजबूत स्थितीत आहे. पहारेकऱ्यांसाठी असणाऱ्या देवड्या आणि देवड्यावरती जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्गसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतो. दक्षिण दिग्विजयाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून स्वराज्यात आणला. पुढे 1776मध्ये हैदर अलीने या गडावर ताबा मिळवला आणि त्याचा सरदार मोहम्मद उस्मान याने गडावर बरीच बांधकामे केली. त्यामध्ये फतेह दरवाजा, पाणी महल, दिवाने खास, मक्का दरवाजा अशा अनेक इमारती बांधल्या. पुढे टिपू सुलतानच्या काळात इसवी सन 1791मध्ये सुलतान दरवाजा बांधला. गडाच्या चढाईला सुरुवात केल्यानंतर काही वेळातच आपण या गुहेपाशी येऊन पोहोचतो. अतिशय सुंदर अशा प्रकारची ही गुहा, पण आता आतमध्ये बराचसा कचरा साठलेला आहे. पण अतिशय भक्कम असं खांब या ठिकाणी उभे केलेले आहेत.
गडाच्या पायऱ्या अजूनही भक्कम स्थितीत आहेत. कोप्पळ शहराचं होणार हे दर्शन. गडाच्या वाटा अगदी फसव्या आहेत. खालून बघितल्यानंतर वाटलं की इकडे डाव्या बाजूला वाट असेल, पण इकडून उजव्या बाजूला बुरुजात लपलेला दरवाजा आपल्या नजरेस येतो. इथून पायऱ्यांच्या मदतीनं आपण वर जाऊ शकतो. अतिशय भक्कम असं बांधकाम आजही अगदी चांगल्या स्थितीत आपल्याला इथं बघायला मिळतं. आणखीन एक दरवाजा. अतिशय भक्कम बांधकाम आजही अगदी चांगल्या स्थितीत शिल्लक आहे. याच दारालगत लपलेला आणखीन एक दरवाजा. इथं दार बंद करण्यासाठी केलेली योजना आपल्याला इथे दिसते. पहारेकऱ्यांच्यासाठी असणारी देवडी सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळते. समोरच पाण्याचा एक तलाव. तटबंदीचं बांधकाम आजही भक्कम स्थितीत उभं आहे. अजून खूप वर जायचं आहे. सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही हम्पी शहर फिरत होतो. आत्ता 5:45 वाजलेले आहेत.
5:30 वाजता गडाच्या पायथ्याला आलो. माझा मित्र दया खालीच झोपलेला आहे. मी एकटाच वर गडावरती आलेलो आहे. गडावरती कुणीही पर्यटक या ठिकाणी मला दिसत नाहीत. विहिरीमध्ये उतरण्यासाठीची केलेली पायऱ्यांची व्यवस्था आपल्याला इथे दिसते, पण आता संपूर्णपणे ती झाडीमध्ये मुजून गेलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकल्यानंतर या गडावरती तुळजा भवानीचं हे बांधलेलं अतिशय सुंदर असं मंदिर आणि आतमध्ये असणारी तुळजा भवानीची मूर्ती आपल्याला इथं बघायला मिळते. मंदिराचं बांधकाम आजही भक्कम स्थितीत आहे आणि अतिशय सुंदर अशी ही भवानीची मूर्तीसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळते. तुळजा भवानीचं दर्शन घेऊन आपण आता गडाच्या बालेकिल्ल्यावरती जातोय. बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी असणारा हा आणखीन एक दरवाजा आणि महादरवाजाच्या बाजूलाच असणारा एक लहानसा दरवाजा. हा आहे मोहम्मद बहामनी काळात बांधला गेलेला चांदकुंता हा गड. गडापासून अगदी काहीच अंतरावर या गडाचं बांधकाम बहामनी काळामध्ये झालेलं आहे. गडावर त्यावेळी कारागृह, धान्य कोठार, सैनिकांसाठी घरे, गडाची भव्यता सांगणारा सिद्धी बुरुज अशी अनेक बांधकामे होते. तसेच काही तोफाही या ठिकाणी होता. पण आता काळाच्या ओघामध्ये बरीचशी बांधकामं या ठिकाणी पडलेली आपल्याला दिसतात आणि त्यांचे काही अवशेष आपल्याला इथं बघायला मिळतात.
इसवी सन 1819मध्ये कोप्पळचे जमीनदार वीराप्पा देसाई यांच्या नेतृत्वाखाली इंग्रजांच्या विरुद्ध खूप मोठे बंड पुकारले, पण इंग्रजांनी त्याचा बिमोड केला. त्यावेळी वीराप्पा देसाईंना गडाचा त्याग करावा लागला. पुढे 1857च्या बंडाने प्रेरित होऊन मुद्रंगी भीमराया आणि हम्मिगी कांचनगौडा या दोघांनी याच गडाच्या आश्रयाने इंग्रजांशी लढा दिला, पण त्यात त्यांना अपयश आले आणि दोघेही या लढाईत धारातीर्थी पडले. गडावर आजही अनेक बांधकामे आपल्याला बघायला मिळतात. स्वच्छतेसाठी गडावर त्या काळी बांधलेले शौचकूप आपल्याला तटबंदीमध्ये जागोजागी बघायला मिळतात. स्वच्छतेसाठी असणारं हे महत्त्व त्या काळीही लोकांच्या लक्षात आलेलं होतं. गडाच्या तटबंदीचं असणारं हे अतिशय भक्कम असं बांधकाम आपल्याला इथं दिसतंय.
मी आता आहे कोप्पळच्या किल्ल्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाच्या वेळी हा किल्ला जिंकला. कोप्पळ, त्यानंतर आसपास असणारे गदग यासारखे अनेक ठाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकले. आणि या कोप्पळच्या परिसरात महाराजांचा मुक्काम असताना काही या परिसरातले लोक महाराजांच्याकडं एक तक्रार घेऊन आले की या परिसरात असणारे दोन बंधू, ज्यांचं नाव होतं हुसेन खान मियाना आणि दुसऱ्याचं नाव होतं अब्दुल रहीम खान मियाना, हे दोघे इथल्या प्रजेला अत्यंत त्रास देत होते. आणि या दोघांची तक्रार महाराजांच्याकडं इथल्या प्रजेनं केली. महाराजांनी आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना या दोघा मियाना भावांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवलं. हंबीररावांनी या दोघांचाही बंदोबस्त केला, पण दुर्दैवानं त्यांच्यासोबत जी लढाई झाली त्या लढाईमध्ये बाजी सर्जेराव जेधे यांचा मुलगा, ज्यांचं नाव होतं नागोजी जेधे, वय वर्ष अवघं 17-18 वर्षाचं, आणि हा तरुण या कपाळाच्या ठिकाणी बाण लागल्यामुळं या युद्धामध्ये तो धारातीर्थी पडला. आणि ही गोष्ट इथं संपत नाही, तर ही बातमी ज्यावेळी कारीला म्हणजे नागोजी जेधेंच्या गाव जे गाव होतं कारी, त्या ठिकाणी ज्यावेळी त्यांना त्यांच्या घरी समजली, नागोजींचं त्यावेळी लग्न झालेलं होतं, म्हणजे त्यावेळी अगदी कमी वयातच लग्न होत होतं. आणि त्यांच्या मृत्यूची बातमी ज्यावेळी त्यांच्या घरी त्यांच्या पत्नीला समजली, त्यांच्या पत्नीचं नाव होतं गोदूबाई. त्यांचं वय अवघा असेल 12-13 वर्षांचं. म्हणजे लग्न म्हणजे काय हे सुद्धा ज्या वयात अनेकांना समजत नाही, त्या वयात ही मुलगी आपल्या पतीचा मृत्यू झाला यामुळं ती कारीला तिथं सती गेली. म्हणजे कर्नाटकी लोकांचं संरक्षण करण्यासाठी नागोजी जेधे नावाचा आमचा एक तरुण धारातीर्थी पडतो आणि त्यांची 12-13 वर्षाची पत्नी तीसुद्धा सती जाते. म्हणजे इतका मोठा त्याग या सर्वांच्यासाठी आपल्या मराठ्यांनी केलेला आहे. कोप्पळ हा किल्ला जरी लहानसा असला, एक अर्धा पाऊण तासामध्ये संपूर्ण किल्ला फिरून होतो. जरी किल्ला लहान असला तरीसुद्धा याचा इतिहास खूप मोठा आहे. या ठिकाणी अनेक मराठ्यांचं बलिदान गेलेलं आहे. नागोजी जेधेंच्या सारख्या अनेक तरुणांचं बलिदान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आज ही हा कोप्पळचा किल्ला या ठिकाणी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श या किल्ल्याला झाला असेल आणि त्यामुळं आज ही या किल्ल्याची तटबंदी, त्यासोबत अनेक बुरुज, अनेक दरवाजे या ठिकाणी त्या पराक्रमाची साक्ष देत आज ही भक्कमपणे उभे आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जर आपल्याला संधी मिळालीच तर कोप्पळचा किल्ला अवश्य बघा आणि छत्रपती शिवाजी महाराज, हंबीरराव मोहिते आणि नागोजी जेधे या सर्वांचा पराक्रम आठवण्याचा सुद्धा आपण नक्कीच प्रयत्न करा. धन्यवाद.
इथून खाली बघितल्यानंतर आपल्याला लोहगडची नक्कीच आठवण येते. लोहगडच्या पायऱ्यांचं जसं बांधकाम आहे त्याच पद्धतीनं याही तटबंदीचं बांधकाम आपल्याला इथून दिसतं. अतिशय भक्कम बांधणीचा असा हा बुरुज आपल्याला दिसतोय.
संपूर्ण गडफेरी करून मी आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे. वाटेमध्ये येत असताना सुद्धा काही अवशेष जे बघायचे राहिलेले होते, त्यामध्ये हे एक मंदिर दिसतंय, पण या ठिकाणी कुठलीही मूर्ती आपल्याला दिसत नाही. गडाच्या प्रवेशद्वारावरती असणारी हत्तींची ही शिल्पे, अतिशय सुंदर असं कोरीव काम आपल्याला इथे दिसतंय. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांच्या सोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.